वेळ काढून एकदा तरी तुळापूरला जाऊन या आणि संभाजीराजांच्या समाधीपाशी जाऊन बसा आणि विचारा, विचारा त्या इंद्राणीला, सांग ना इंद्राणी, माझा संभाजीराजा कसा होता, तुझ्या पुढेच खेळला तो, चालला कसा तो, बोलला कसा तो, अन्याय होताना गरजला कसा तो, सांग माझा संभाजीराजा कसा होता. ती इंद्राणी सुद्धा सांगेल, संभाजीराजा चारित्र्य संपन्न होता, संभाजीराजा वीर होता, संभाजीराजा पराक्रमी होता.
मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आम्ही आहे ना हरिहरगडला आलेलो आहे आणि आम्ही सकाळी 5 वाजता निघालेलो. शूट करायला काही जमलं नाही आणि आत्ता इंट्रो करतोय मी. आम्ही पूर्ण गड चढून आलो आहे आणि तुम्हाला आहे ना पूर्ण स्टेप बाय स्टेप दाखवेन मी आम्ही फोर्ट कसा चढला आणि भरपूर इंटरेस्टिंग आहे. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा.
हे बघा, आपल्याला सनराईज बघायला त्या पॉइंटवर जायचंय वरती झेंड्याच्या जवळ.
चालेल. थंडा आलोच.
हा, ठीक आहे.
झेंडा काढणार आम्ही तिथे.
हा, आपण आता इथे सूर्योदय बघायला चाललोय. हा किल्ल्याचा सगळ्यात उंच असा पॉइंट आहे आणि इथून सनराईज खूप सुंदर दिसतो. तर आता आपण तोच बघायला चाललोय. सकाळी आपण 5 वाजून 10 मिनिटांनी ट्रेक चालू केलेला आणि आता फक्त 50 मिनिटात म्हणजे 6 वाजत आले आणि आपण इथे पोहोचलोय.
आणि हा नॅचरली गोडा पाण्याचा पाय आहे ना तलाव,
तर हा तलाव आहे आणि इथे शंकराची पिंड आणि मारुतीरायाची मूर्ती वगैरे आहे.
पिंड आहे. हा, आणखी
पुढे गेल्यानंतर आपल्याला आणखी काय काय ते बघायला मिळेल. आपण पहिले फोकस करूया सूर्योदयावर.
हा.
आपण तिकडे वेळेत पोहोचलो तर सूर्योदय बघायला मिळेल आणि अविस्मरणीय ट्रेक होईल. कारण तर किल्ल्यावर आल्याच्या नंतर सूर्योदय बघणं हा सगळ्यात मोठा हेतू असतो आणि सगळ्यात काय बोलतात त्याला, अति आनंदाची गोष्ट असते.
हा, आणि मेन म्हणजे आहे ना, येता वेळी बी शूट करता आलं नाही कारण का भरपूर कालोख होता.
आले सगळे रुपाली
ते जाता वेळी दाखवेल मी. आणि इथे पोचायचं आहे आम्हाला. आणि मंडळी, हा बघताय ना इकडे भरपूर उंच आहे, असं दिसून नाही येत, जवळ गेल्यावर दिसेल तुम्हाला. आणि मागे बघताय हा बघा सीन कसा आहे खतरनाक.
ऐका, इथून धनंजय भाऊ इकडनं जायचं, इथून खालून.
हा बघा, त्या पॉईंटवरून आम्ही आलोय. हो, हा येईल येईल.
येईल, हॅलो हॅलो.
काय बोलशील बाबा, कसा चढलास?
कसा म्हणजे दोन पायाने चढलोय.
चला वर.
आलोच आलोच.
अजून वर हाय.
आणि तुम्हाला 360 दाखवतो मी. हा बघा, इथून चढताय.
चढणार 100% भाई,
खतरनाक.
एकदम कडक भावा.
ए इथून ये ना, इथून खतरनाक आहे चढायला.
अरे भावसा, हे हावरशी मस्त आहे एकदम. चढावला.
शोधू कोठार धाव कसार, मीच स्वतःला पाहू कसार. ह्या मावळातून मावळून तू कधीच गेला माझ्या राजाला, माझ्या शिवबाला, माझ्या राजाला, माझ्या शिवबाला.
आणि मंडळी हा सनराईज बघण्यासाठी आम्ही लवकर निघालेलो.
हा भाई, काय डोंगर, काय झाड, काय नदी.
झाडच नाही.
झाड नाही काय आहे तिकडे खाली बघ, तुला दिसत नाही बरोबर. मग हे हिरवे आहेत तेवढे सगळे झाडच आहेत.
सीन बघा, सीन खतरनाक. हे बघा खायला आलेत, खाऊ खायला. हे बघा कसे जवळ आलेत आईच्या गावात.
तुझा मोबाईल.
आमचं जे खायचंय ते तुम्ही खाल्लं ना आता.
खिशा फाडण्यापेक्षा.
आणि म्हणजे आता सीन बघू शकता कसं झालं. आणि आमचे सर्व पब्लिक आहे ना खाली उतरले आणि आमच्या बघा गाईड इथं आहे. जायचं का?
तुझ्या जिंदगीवर थांब थांब, तो व्हिडिओ काढतो.
गेली सर्व. कोण खातोय बाबा? अरे कसं काय
फोटो काढून झाल्यावर या.
हा उतरताना. ए बाबा काठी गेली, काठी गेली, काठी गेली.
गेली गेली कुठं तरी तिथंच जाईल. तरलं भाई, इकडे ये.
सावकाश सावकाश.
ही आहे ना स्टिक.
आता तू दे, मी पकडते.
येतो आता. गर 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 गर.
त्या लोकांना लावत पाहिजे 90 दिवसांची ऑक्टोबरला झाली ती पूर्ण, पण अजून माझा जो ऑफिसचा ऑप्शन ओपन नाही झाला. चॅनल बनवायला लागेल. आणि मंडळी बघता इकडे आहे ना, हे बघा दाखवतो तुम्हाला मी, हे आहे धान्य कोठार. पाणी जमा झालं की काय?
पाणी आहे आतमध्ये.
नाही पाणी नाही, पण धान्य कोठार असतो. पण कसं आहे माहिती आहे, बाहेर काढण्यासाठी पण काहीतरी असतो खाली बॉटमला.
हात आहे भेट भेट पण.
हा काहीतरी असू शकतं.
बोला, जायचंय का?
चला दर्शन घेऊन येऊ. आणि मंडळी बघताय बघा इकडे आम्ही गेलेलो मॉर्निंगला आलेलो तेव्हा, बघताय तलाव, मगाशी तिथून आम्ही गेलेलो.
शोधू कोठारा, धाव कसारा, मीच स्वतःला पाहू कसारा, ह्या मावळातून मावळून तू कधीच गेला रे माझ्या राजाला, माझ्या शिवबाला, माझ्या राजाला, माझ्या शिवबाला.
मंडळी गर्दी बघू शकता आता किती झाले.
इकडनं बरेच जण येत आहेत, दोघं जण उतरणारे थांबा साईडला.
म्हणजे इकडे आहे ना आम्ही स्टे केलं होता रात्री आणि इथून आम्ही स्टार्ट केलेला.
पण आपण ह्या वाडीतून ना आलो, ह्या वाडीतून आलो.
हो, इथून ही राईटला येते. जय
आठवून आठवून बोलतोय काय?
जय जय शिवाजी,
जय शिवाजी,
जय जय
पण ते आठवून आठवून
पवन पुत्र हनुमान की.
ऑटो है की नहीं वो भी मालूम नहीं इधर.
आणि मंडळी बघताय हरिहरगडचा आम्ही ट्रेक आहे ना कंप्लीट केलं आहे. तर भरपूर मजा आली आम्हाला, तुम्ही पण बघितलं. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असेल तर आपल्या चॅनलला पहिला सबस्क्राईब करून टाका.
येऊन पडते.
अरे नाही, मी हा खोलायला लागलो, थांब, माझ्या काय लागला की ह्याचा.
नाही लागणार हातारात कधी कॅमेरा नाही पाहिजे.
हे बघ खडे बघ,
हा ते बघितलं मी, हातारात कधी.
वाचला भाई. किती खर्च आला असं माहिती आहे का मला? 3-3.5 हजार कुठेच नाही या एका लेन्ससाठी. आणि मंडळी बघताय तुम्हाला व्ह्यू दाखवता दाखवता मी आता पडलो असतो इथे. आणि हा हरिहरगडचा आम्ही ट्रेक कंप्लीट केला आहे. भाऊ काय बोलशील?
काय भावा, लय मजा आली.
हां.